जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील बैसरण खोऱ्यात मंगळवारी चार दहशतवाद्यांकडून भ्याड हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात आतापर्यंत अठ्ठावीस जणांचा मृत्यू तर वीस पेक्षा जास्त पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे. या हल्ल्यात काहींनी आपला नवरा गमावलाय, काही तरुणांना आपले प्राण गमवावे लागलेत, तर काहींनी आपल्या डोळ्यांसमोर आपल्या वडिलांना मरताना पाहिलंय. सैरभैर पळणारे लोक, मृतांचा खच, रक्ताचे पाट, मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश, किंकाळ्या आणि बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज या सगळ्या भयावह प्रसंगाचं वर्णन बचावलेल्या पर्यटकांनी सांगितलंय. काय आहे नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितलेली, अनुभवलेली हल्ल्याची थरारक कहाणी, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात पुण्यातील दोन जिवलग मित्र संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दोन्ही कुटुंब एकत्र काश्मीरला गेली होती. जगदाळे पती पत्नीसोबत त्यांची मुलगी आसावरी देखील होती, तर कौस्तुभ गणबोटे आणि त्यांची पत्नी हे दोघे सोबत होते. फिरायला गेलेल्या या कुटुंबांचा आनंद क्षणात हिरावला गेला. दोन्ही कुटुंब अजूनही मोठ्या धक्क्यात आहेत. हल्ल्यातून बचावलेल्या कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी संगीता यांनी तिथं घडलेल्या प्रसंगाबद्दल माहिती देताना म्हटलं, त्यांनी आमच्या इथे बसलेल्या एकाला अजान पडता है क्या विचारलं. त्याच्याशी बोलणं सुरू असताना आम्ही लगेचच टिकल्या वगैरे काढून फेकल्या की जेणेकरून आम्हाला मारायला नको. यानंतर आम्ही अल्लाहू अकबर असं म्हणायला सुरुवात केली. यानंतर तो दहशतवादी चालत पुढे गेला आणि या दोघांना मारून टाकलं. तसंच आमच्या मागे बसलेल्या एका माणसालाही त्यांनी मारून टाकलं. संगीता यांनी यावेळी सांगितलं की घटनास्थळी एकही सुरक्षा रक्षक किंवा सैनिक तैनात असता तर आम्हाला मदत झाली असती. गोळीबार झाल्यानंतर पुढे काय घडलं हेही त्यांनी सांगितलं. त्या म्हणाल्या, जाताना आम्ही घोड्यावर बसून गेलो होतो तेव्हा अजिबात भीती वाटली नव्हती, मात्र येताना आमचे पाय गुडघ्यापर्यंत चिखलात जात होते, परंतु तसंच आम्ही पळत खाली आलो. आम्ही चपला वगैरे तिथेच सोडून खाली आलो. आमचे घोडेवाले हे मुसलमान होते, तरीही ते आम्हाला परत न्यायला आले होते. शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला साथ दिली. ते घोडेवाले देखील ढसाढसा रडले. फार चांगली माणसं होती ती. संगीता यांनी सांगितलं की आम्हाला वाचवण्यासाठी तिकडचा एक मुसलमान माणूस पुढे आला, पण त्यालाही त्या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. तो म्हणत होता की तुम्ही यांना कशाला मारताय, यांनी काय चूक केली, तर त्याला देखील त्यांनी कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर काम त्या दहशतवाद्यांनी केले असं संगीता यांनी सांगितलं. दरम्यान त्या थरारक घटनेबाबत संतोष जगदाळे यांची मुलगी आसावरी जगदाळेनं भयावह अनुभव सांगितलाय. आसावरी म्हणाली की तीस मिनिटं आम्ही चढून तिथे गेलो. जागा खूप सुंदर होती. तिथे फोटो काढत असताना अचानक फायरिंग सुरू झाली. लोक सैरावैरा पळायला लागली. आम्हीही पळत जाऊन टेंटमध्ये लपलो होतो. गणबोटे काका खाली झोपले होते. अनेक लोक तिथल्या टेंटमध्ये लपले होते.
अनेक लोकांवर फायरिंग झाली. एक जण आमच्याकडे आला, त्याला पकडून गोळ्या मारल्या. माझ्या वडिलांना तीन गोळ्या लागल्या. माझे वडील जागेवर पडले होते. काकांना देखील दोन गोळ्या लागल्या. त्यांनी फक्त पुरुषांना मारलं. आम्ही तिथून पळून आलो. एका तिथल्या स्थानिकांनी आम्हाला मदत केली. तिथल्या सगळ्या स्थानिकांनी भरपूर मदत केली असंही तिने सांगितलं. पुढे ती म्हणाली, त्यावेळी मला चक्कर आली होती. मिलिटरीची टीम तिथे पोहोचली होती. सगळ्या जखमी लोकांना श्रीनगरमध्ये शिफ्ट केलं गेलं होतं. रात्री बारा वाजता कळलं की काही जणांचा मृत्यू झालाय. आम्हाला ओळख पटवण्यासाठी नेण्यात आलं. तेव्हा मला कळलं की माझ्या बाबांचा आणि काकांचा मृत्यू झालाय. तिथला एक देवासारखा माणूस आमच्या सोबत उभा होता. आम्ही त्याचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. आर्मीने देखील आम्हाला खूप मदत केली. माझे वडील माझ्या कुटुंबाचे एकमेव आधार होते. घरात तेच कमवते होते. आज मी माझ्या वडिलांचं अंत्यसंस्कार करून आले. माझ्यासाठी ते सगळं विसरणं हे खूप अवघड आहे. दरम्यान या घटनेत आसाममधील एक कुटुंब थोडक्यात बचावले. या हल्ल्यातून वाचलेल्या आसाम विद्यापीठातील असोसिएट प्रोफेसर देबाशिष भट्टाचार्य यांनी आपला भयावह अनुभव सांगितलाय. ते आणि त्यांची पत्नी आसाम विश्वविद्यालयाच्या बंगाली भाषेच्या विभागात कार्यरत आहेत. ते त्यांच्या पत्नी आणि मुलासोबत काश्मीरला गेले होते. त्याचवेळी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. हल्ल्याच्या थोड्याच वेळाआधी देबाशिष भट्टाचार्य आपल्या पत्नी आणि मुलासह बैसरण येथील एका झाडाखाली विश्रांती घेत होते. तेव्हा अचानक बाजूला असणाऱ्या लोकांचा आवाज त्यांच्या कानावर पडला. त्यावेळी काही जणांना कुराणमधील कलमा वाचताना त्यांनी ऐकलं होतं. परिस्थिती लक्षात घेत देबाशिष यांनीही कलमा वाचण्यास सुरुवात केली. त्यावेळी दहशतवाद्यांपैकी एक जण त्यांच्या दिशेनं आला. त्यानं देबाशिष यांच्या बाजूला असणाऱ्या एका व्यक्तीच्या डोक्यात गोळी घातली. यानंतर त्या दहशतवाद्याने देबाशिष यांना तू काय करतोयस असं विचारलं. त्यावेळी त्यांनी बिथरून न जाता न घाबरता ते आणखी मोठ्यानं कलमा वाचू लागले. त्यानंतर तो दहशतवादी तिथून निघून गेला. त्यानंतर योग्य वेळ साधत देबाशिष यांनी कुटुंबासह तिथून पळ काढला. हल्ल्याच्या ठिकाणापासून धावत ते एका कुंपणाच्या दिशेने निघाले. त्यांनी कुंपण ओलांडलं आणि ते जवळपास दोन तास वेगानं चालत राहिले. त्यांना रस्ता माहीत नव्हता, पण त्यांनी घोड्यांच्या खुरांच्या निशाणांचा माग काढत अखेर ते एका घोडेस्वाराजवळ पोहोचले. त्याच्या मदतीनं ते त्यांच्या हॉटेलवर पोहोचले. ते खूप घाबरले होते पण सुरक्षित होते. घटनेबाबत बोलताना भट्टाचार्य म्हणाले की मला अजूनही विश्वास बसत नाही की मी जिवंत आहे. योग्य प्रसंगावधान दाखवल्यानं देबाशिष आणि त्यांचं कुटुंबीय दहशतवाद्यांच्या तावडीतून निसटून सुखरूप परतले आहेत. देबाशिष यांच्या पत्नी मधुमिता दास यांचे बंधू नबेंदू दास यांनी या घटनेबाबत बोलताना म्हटलंय की सुदैवानं दाढी असल्यामुळे दहशतवादी त्यांना ओळखू शकले नाहीत आणि त्यामुळेच देबाशिष यांचा जीव वाचलाय. देबाशिष भट्टाचार्य, त्यांची पत्नी आणि मुलगा हे सर्व सुरक्षित असून ते श्रीनगरमध्ये आहेत अशी माहिती नबेंदू दास यांनी दिली आहे. या हल्ल्यात ज्या निष्पाप जीवांचे बळी गेलेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि यापुढे असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. दहशतवादाला मुळापासून नष्ट करण्यासाठी कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. या हल्ल्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.